Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
धारदार शस्त्राची विक्री करणाऱ्या दोघांना अटक, सदतीस हत्यारे जप्त, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शिवजयंती उत्सवाच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्ह्यात सुरू असलेल्या कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने मोठी कारवाई करत धारदार शस्त्रांची विक्री करणाऱ्या दोन इसमांना अटक केली आहे. त्यांच्याकडून सदतीस प्राणघातक हत्यारे जप्त करण्यात आली असून या प्रकरणी जुना राजवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या आदेशानुसार कोल्हापूर जिल्ह्यात विशेष मोहीम राबवली जात असताना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव व त्यांच्या सहकाऱ्यांनी गुप्त माहितीच्या आधारे छापा टाकला. गोखले कॉलेज ते हॉकी स्टेडियम मार्गावर विश्व पंढरीजवळ लाल रंगाची मोपेड गाडी लावून दोन इसम धारदार शस्त्रांची विक्री करत असल्याचे निदर्शनास आले. छाप्यादरम्यान सुनील सिंग मोहन मनोहर सिंग दुधाने, वय बत्तीस, राहणार म्हैसूर, कर्नाटक आणि गोविंद सिंग भार भारत सिंग टाक, वय एकोणतीस, राहणार निपाणी, कर्नाटक यांना अटक करण्यात आली. त्यांच्याकडून तीन तलवारी, तीन गुप्त्या, पाच खंजीर, दोन सत्तूर, चार कोयते आणि वीस चाकू असा एकूण सदतीस धारदार शस्त्र सामग्रीसह मोपेड, मोबाईल आणि रोख रक्कम जप्त करण्यात आली. या कारवाईत एकूण एक्क्याण्णव हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदर आरोपींविरुद्ध भारतीय हत्यार कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास जुना राजवाडा पोलीस ठाणे करत आहे. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.